बूंदेले हर बोलो के मुख से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी।
नमस्कार श्रोते हो, आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या संगणकाच्या युगात स्त्री ही उच्च शिक्षित आहे, तरीही पुरुषप्रधान संस्कृतीमुळे आजही आधुनिक स्त्रीला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळालेले दिसत नाही. मात्र एकोणीसाव्या शतकात राणी लक्ष्मीबाईंनी वैधव्य प्राप्त होऊनही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून हातात तलवार घेऊन इंग्रजांशी असामान्य असा लढा दिला आणि आपल्या पराक्रमाचा ठसा पूर्ण जगताच्या इतिहासावर उमटविला. धोरणी, चतुर, युद्धशास्त्रात निपुण अशा राणी लक्ष्मीबाई जन्मतः कोणत्याही राजघराण्यातील नव्हत्या, तरीही राजघराण्याशी संबंधित व्यक्तींमध्ये वावरल्यामुळे, वाढल्यामुळे लहानग्या मनूवर नकळतच ते संस्कार होत गेले. लहानपणापासूनच वीररसाचे बाळकडू त्यांना मिळत गेले. नक्की कसे होते राणी लक्ष्मीबाईंचे बालपण, कसा होता त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास, लढाई, रणांगण या व्यतिरिक्त खाजगी आयुष्यात कशा होत्या राणी लक्ष्मीबाई? ऐकूया ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची, वीरांगनेची प्रेरणादायी जीवनगाथा. नमस्कार, मी आर जे सुजित
मी श्रेया गोफणे.
घेऊन आलोय राणी लक्ष्मीबाईंचा प्रेरणादायी इतिहास सांगणारं हे खास ऑडिओ बुक. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. लगेचच भेटूया पुढच्या भागात.